आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक अद्याप जाहीर झाली नाहीये, पण सध्या सर्वच पक्षांकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. यंदा निवडणुकीमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होते. सध्या या दोन्ही घटक पक्षांच्या बैठका पार पडताना दिसून येत आहे. महायुतीचे जागा वाटप जाहीर झालेले नसताना आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत बैठकीतून मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवार गटाच्या संभाव्य 20 उमेदवारांची यादी समोर आली आहे. अजित पवार गटाची नुकतेच पक्षांतर्गत बैठक पार पडली आहे. या बैठकीला अजित पवार गटाचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. या बैठकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या संभाव्य 20 उमेदवारांच्या नावांवर शिक्कामोर्तब करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या उमेदवारांच्या नावांची यादी देखील समोर आली आहे. यानुसार बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवार निवडणूक लढवणार असल्याचं दिसून येत आहे. तर अहमदनगर विधानसभा मतदारसंघातून संग्राम जगताप, तर जुन्नर विधानसभा मतदारसंघातून अतुल बेनके हे रिंगणात उतरणार असल्याचं बोललं जात आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.